आईला हे बघ तुला सांगतो आपल्याला पळून जाण्याशिवाय आहे ना दुसरा पर्यायच नाही त्याच्याशिवाय आपलं लग्नच होऊ शकत नाही अगं तुझ्या घरचे काय काय माणसं आहेत का कोण आहेत राव अगं कळलं तर लईच कुत्रे येऊन आणि तिला पळ लवकर बघू दे कोणी आलंय का नाही आलं
काय करू मी मग?
चला फुल चिल्ड एसी कंडिशन गाडी तारांबळवाडी एक्सप्रेस तारांबळवाडी एक्सप्रेस चला कुणाला यायचंय चला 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 तारांबळवाडी हाय का तारांबळवाडी
ए चल मोठ्या.
कर
चल ट्रॅक्टर मार गाडी लवकर ए बस गाडी बस पटकन गाडीत बस मार ना ट्रॅक्टर.
ए थांबा आपल्या गाडीत तसं बसता येत नाही आपल्या गाडीचं काय कागदोपत्री नियम आहेत
अरे काय नियम बियम पुन्हा सांग ना गाडीत बसल्यावर बस गाडीत ए, ग- कुठे गेली ना ए बस ना गाडीत तो काय
नाही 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 नाही. ए बसायचं नाही गाडीच्या नियमावलीच्या खाली सही केल्याशिवाय गाडीला शिवायचं देखील नाही
अरे बाबा चल ना लय अर्जंट आहे राव अरे जुलाबला नाही बाबा अरे काय नाही तुला दिस का लग्न करायचंय आपल्याला
काय जुलाबला लागलंय काय तुला मग कोणाला अरे तुझ्या बापानं पुरुषाचं पुरुषाबर लग्न होईल का
अरे तुझ्या तर तसं नाही म्हणजे दिस ना का तुला कोण आमचं लग्न करायचंय मग
मग तुमच्या दोघांच हिस्सा नाव कुठं गावलं तुला
अरे तुला सांगू का पळून आणले पळून मद्रासून आणले मद्रासून
कुठनं आपल्याला बघ एखादं तिकडं
असं नाही माझं कर व्हायचं होऊ द्या आधी हा?
होय बरं एक काम कर लग्न करायचंय का तुला मी एक आयडिया सांगतो तुला आपलं कुर्णातलं मंदिर आहे ना तिथं तू बिनधास्त जा
हा. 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 काय हा. हा. नाही, मंदिरातच करायचं ए मंदिरात जमल का लग्न करायला जमतंय ना ए मंदिरात जमतंय
हा जमेल ना. हो.
तुम्ही तिथं जा दहा एकरात मंडप टाकायला लावतो
हा. बरं बरं ए ए, आता स- दहा एकरात बिकरात काही नको आपलं कसं दोन चार रोग साक्षीदार आणि हे वेगळं आपलं कसं उरकून टाकायचंय
मग? है ना? जेवाचा जीवलग दोस्त लागा तो माझा ना असं हलक फुलक लग्न केल्यावर तू परत जलंबर नाव उठूचीन मला
अरे बाबा हिच्या घरचे लय डेंजर आहेत बाबा अरे हे
किती डेंजर असू दे तुला माहित आहे ना आपल्याला किती अं, गावात मान सन्मान आहे ते.
अरे पण ह्या कानाची त्या कानाला कळलं नाही पाहिजे आपल्याला गपचूप लग्न करायचंय मग?
असं म्हणतोय का बरं एक काम कर तू आता इथं बोलण्यात येळ घालू नको तू फटकीर इकडून मागच्या अंगात निघून जा मी काय करतो माहित आहे का तिकडून आहे का नाही चार दोन जण घेऊन येतो जा पट पटकीर जा जा तू जा जा जा, जा.
हा. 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 हा, ये बरं नक्की बाबा बाबा माझा विश्वास आहे तुझ्यावर हा?
हा शंभर टक्के हा ठरणार
विश्वासाला पात्र ठर फक्त हा असं काय कुठं ए चल आपण सगळं घेऊन ये बघा हार बीर सगळं काय जे आहे ते हा बरं ए.
जा हो सगळं सगळं तुला सांगतो हे बघ तुझ्या लग्नाला आता चार काळा एक पांढरं कापड आणि लगेच मडकं घेऊन आलो
हा. हा आणि न्या मग दोघाला वड्याला हा
अरे त्यासाठी नाही बाबा मला सांग तिथं मंडप टाकाय काळाक लागतं का नाही लागतं का नाही त्याच्यावर हातरा पांढरं कापड लागल का नाही हा?
हा. हा. हा
आणि पाहुणे रावळी एवढी उन्हात आणायची तिथे येणार त्यांना मडक्यात गार पाणी पाजाय नको का
हा तसं मान की मग मला वाटलं नेतय काय वड्याला मला ए, चल ए चल प- ये बघ नक्की हो, लवकर.
काय ना काय जा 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 हो, जा. आज बंडान चांगला काचाड्यात गावलाय बघ वाघ आज तुझं कसं लग्न लावतो ते.
हे बघ तू काय काळजी करू नको. हा मोंट्याला सांगितलं आपण. मोंट्या अरे नंबर एक जीवाचा जीव काय आपला. बघ आपल्या दोघांच्या लग्नाची सगळी तयारी करतो का नाही बघतो.
पण कधी
कधी आता सांगितलं तर येईल की जरा काय तयारी कराय काय तोंडचा खेळ आहे का ती? काय?
पण माझा भाऊ लई तुडवीन आपल्या दोघींना पण.
दोघीला बी तोडवीन होय.
मग?
अगं त्याचे काय तुझ्या भावाचे विचार करते तू? मोठे बी साधा सुद्धा नाही मोठे बी डेंजर आहे. तुला सांगतो त्याचा एक किस्सा. हे बघ आम्ही परवा दिवशी बाजारात गेलो होतो.
राहू दे, राहू दे. तुमचा बाजूचा किस्सा तुम्हीच ठेवा.
ब- ब- बरं तू नका का बरं थांब. तू काय काळजी करू नको हा येईलच त्यो हा? हे असं धुमधडाक्यात लग्न लावून देईन ना त्यो हो, आला बघ आ- आ- आलं का आणलंय का सगळं ए, आलं का तयारी त- हे का?
बंडारा द्या ओय बंडारा द्या पलीकडे सरक सर सरक अरे बस दोन मिनिटं. तुला काय सांगायचंय बाबा माझ्या माग लय वायता काय.
काय काय हा काय आणलं? केली ते- बरं बरं मंडोळी बरं बांध ए तुला काही ही अशीच मंडळी भेटली होय
इतर मंडवळ्या. अरे बाबा माझ्या लग्नातली तेवढीच एक मंडळी राहिली होती तीच तुला घेऊन आलोया.
बघ.
आता कुठनं पैसे घालू पदर जमीन
पण हे तुटली की.
या
अरे का असू दे की बाबा कसलं तरी लका येळाला केळ वनवासाला गाजर म्हणून घ्या की पदरात पाडून.
अ, बरं हार कुठे हार?
ते पण विसरून गेले.
हा हार नारळ ते सगळं आता नियोजन लावावं लागला.
मग?
तू काळजी कर नका पंडा त्या तुला माहित आहे ना आपल्याला गावात नियोजनाचा बादशाह म्हणते ते.
हा, मग तेच म्हणलं ना.
नाही जर परफेक्ट नियोजन लावलं तर आपलं नाव फिरवून ठेवू.
बरोबर बघ बघ
वहिनी तुम्ही काळजी कर नका. अहो तुम्ही लाखातला एक हिरा शोधला राखातला एक. असं तुमचं लग्न लावून देतो की मागच्या जन्मी देखील असं लग्न झालं नसेल आणि पुढच्या जन्मात देखील होणार नाही.
ब- बघितलं का कसा आहे माझा दोस्त?
तुमचं लग्नासारखं लग्न नाही जर तुमच्या लग्नात घोडा लावला तर आपलं नाव झुरून ठेवा.
काय
आलो माघारी.
ए, काय?
आलो माघारी लगेच.
गो- घोडा हा किती न- बसायला घोडा बसायला बसायला.
घोडं म्हणजे?
बरं इधर बरं मंडोळी बांध धर.
पण ही तुटली की
जाऊ दे आता कर ऍडजस्ट गरिबीतलं तर धर. धर, बांध तुझ्या हाताने बांध मागून
अर बरं झालं घोड्याचं आठवलं पण आता एवढ्या धावपळीत घोडा लावा काय करावं काय कळा त्याला विचारून येतो.
हा मग आ, आ, बा- बोल आहे लावला लावला घोडा लावला का हा.
आह, बंडा द्या अरे तीच विचारायसाठी आलोय मी काय म्हणतोय तुला एखादा लग्नाचा घोडा लावला तर नाही जमायचं.
हा. घ- घोडा लावला तर?
अरे म्हणजे तुझ्या वरातीला असा घोडा एखादा नाही का लावायला चांगला?
अरे काय मग पाहिजे ना वरातीला घोडा राव म्हणजे घोड्यावर मी बसलो पाहिजे पोरं नाचले पाहिजेत घोड्या पुढे असं मग त्याच्याशिवाय लग्न झाल्यासारखं वाटतंय का होय का
हा.
हा ना हा.
घोडा तर लावाच लागेल ना मग अ, लाव लाव एखादा घोडा लाव जा. हा.
पण अं, गोळ झाला की पंडाचा ते एक अरे आज तारखा आहे त्या सगळ्याच फुल मी काय म्हणतोय तुला गाडाव लावलं तर चालायचं नाही बे.
काय आता घोड हा हा. जमन का गाडव लावलं तर?
गाढव तर जमन पण गाढवावर गाढव बसल्यावरती कसं वाटेल?
हा. चांगलं नाही वाटणार होय
नाही तसं तर चांगलं वाटेल.
मग लावायचं का मग गाडो
हा चालते चालते.
भाऊ गाडो फिक्स गाडो लाव गाडो फिक्स जमतय जमतय म्हणली नाही गाडो लाव गाडो फिक्स
चालतंय ना नाही नाही तसा तुझा वहिनी जीव आहे मला दिसतंय बरं का वहिनीला पण चांगला गाढवातला आणि घोड्यातला फरक करतोय नाही नाही तिला आवडलं तिला एकदा विचार मी आवडलो का म्हणून अ, नाही नाही मी आवडलो की विचार की
मग? मग अरे तिला आवडलं ना तिला मग मग मला आवडलं मी आवडलोय का आता काय राव तू होते
अरे अ, भाऊजी म्हणून अ, विचार की आवडलो का
हा आवडलाय काही
हा तसे आवडले भाऊ.
बघ बरं बघ, तुला एक सांगतो पंडा त्या पलीकडे सर बघ वहिनीला म्हणजे वहिनी तुम्हाला म्हणजे मी आवडलोय का नाही अरे तुला सांगतो बरं का पंडा त्या मला माझ्या लय जीव रे वहिनीचा तुला सांगतो होय वहिनी म्हणजे मी तुम्हाला आवडलो ना
एक का- एक काम एक काम कर हा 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 हा. हम्म. बर टोपी धर
हा.
म्हणजे कसा वाटलो मी तुम्हाला
चांगले वाटले.
चांगला वाट पडत बघ चांगला वाटलं का
शेधर हम्म? कर लग्न तिच्यासोबत
ए, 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 इकडे इकडे म्हणत इकडे झालं काय इ- इ- इथं राहतात झालं काय
आता तुला अक्कल बिकल आहे का काय रे कळतं का तुला काही हा?
का? काय झालं
अरे माझ्या तिकडे तिच्या हातात हात घ्याय घ्यायला लागलास हा?
अरे प्रेमानं वहिनीच हातात हात घेतला म्हणून काय बिघडलं त्यात
मग ला-
अहो भाऊजी आहे की तो.
अ- लांबून बोल उठ.
हा? तो वे मला सांग असलं जर पोटात पाप आणायचं असलं ना तर आम्ही येत नाही लग्नाला असलं पोटात पाप आणतो का तू
उठ. उठ. हा. मग असं धरते का असं हात हातात हात हा ना?
अरे पण प्रेमानं आपण का असं
मी धरला ना तिचा अजून हातात हातात तू धरायला लागला
पोटातच पाप जाऊ दे लावतो मी घोडा एखादा चांगला आलो माघारी थांबितच
हा गाडव गाडव लाव.
साहेब
बोला
साहेब पळून जाऊन लग्न करायला काय लागतंय हो?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलाचं वय एकवीस वर्षाच्या पुढं पाहिजे आणि मुलीचं अठरा वर्षाच्या पुढं पाहिजे
हा म्हणजे अठरा एकवीस पूर्ण लागतंय
हा पूर्ण लागते त्या बार लग्न करता येत नाही त्यांना दोघांना सुद्धा त्याच्या कमी असेल तर खडी फोडायला
मी काय म्हणतोय जर वयच कमी नसेल तर किती वर्ष सजा लागते
हम्म. सात वर्षाची लागते
म्हणजे फक्त नवरदेवालाच लागते का जे त्याला सपोर्ट करणार आहे ते त्यांना बी लागते कोणा कोणाला
सगळ्याला सगळ्याला लागते सगळ्याला ते जे कोण असेल ते मित्रमंडळी मित्रमंडळी मदत करतात का नाही मित्रमंडळाला तर पहिल्यांदा आणि दुसरं कोण तिचं मामा काका ती कोण असते ती त्यांना सगळ्याला सजा होती लगेच ऍक्शन
हा. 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 बर कायदा कानून तुमचं लय कडक झालं ते हो म्हणजे ती सजाच होते का मार बी भेटतोय
हा हे मार तर पहिल्यांदा आता लग्न ज्या ठिकाणी होतंय त्या ठिकाणी जर सापडली सगळी कोण साक्षीदार हाय कोण कोण त्याचा नातेवाईक मित्रमंडळी सगळ्याला चोप आहे चार दिवस बाहेरच नाही त्यांना लय कडक नियम आलेत आता कारण ती त्याच्यामुळे लय प्रकरण वेगळं वाढतात ना हा, प्रकरण वेगळे.
हा हा. हा वाढायला लागले नाही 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 कायदा कडकच पाहिजे हो साहेब कसं आहे ह्याच्यावर आहे का नाही उपाययोजना केलीच पाहिजे काहीतरी तुम्हाला सांगतो साहेब आपण खोटं बोलत नाही जोडप जाग्यावर धरलंय मी अ, साहेब पण विषय असा झालाय की ते दोघं लग्न पळून जाऊन करतात ते करतात ते पुरीच्या आई बापाला माहीत नाही.
हा. केले केले हा हम्म. आता हिथं हम्म. हम्म.
अहो त्या पोराच्या हिकडली चार दोन माणसं तयार झाल्यात. एक म्हणतोय मी ह्याव करीन, दुसरा म्हणतोय मी जेवण सांगीन, तिसरा म्हणतोय मंडप टाकीन. तुम्हाला सांगतो ह्यातलं एक बी रीता सोड नका. मी तुम्हाला जाग्यावर नेतो पण गपचूप जायचं.
हा.
त्यांना मी सांगन तुम्ही माझा मित्र आहे लग्नाला आलाय म्हणून.
बर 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 जाऊ ना.
हा.
जाऊ ना.
आणि जाग्यावर धरायची.
हा.
असं काय अंगाचं काताड काढा.
असं सुस्त्याला हात आता लय लय गरम.
चला तुम्ही.
चला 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 चला
ती वय ठेवा राहून द्या मरू द्या परत आल्यावर तक्रार लिहायच्या कोणाच्या येते.
चला चला.
राहून द्या हे फोन घ्या तुमचा दांडक पळ पहिलं दांडक गेल्या गेल्या पहिली दोन दांडके चला की तुम्ही.
चला घेतो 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 चला चला कुठं कुठं यावं लागतंय? चला चला हो पुढं आलो चला आलो चला साहेबांना फोन करतो आलो.
चला बाहेर बाहेर या फाटकीरन गावाची भांडी कोणाकडे आहे ती?
काय म्हणत्या काय एवढा का गडबडलाय? का काय भानगड काय?
गावची आव्हान आहे आज.
काय रे, काय कोणाच काय आहे?
बंडा त्यानं पाखरू आणले पाखरू काढून.
लका ते चांड गावात इकडं तिकडं फिरणारा कोण्या रे पोरगी दिली?
चित्रासारखं पाखरू आहे.
हे.
येडा आहे का काय? पाखराकडे बघितली तर नजर नुसती अशी पापणी लवत नाही पापणी, एवढं देखणं पाखरू आहे.
अरे पोरगी काळी जार असेल चांगली ती वय त्याच्या माग तवा हे.
काय तुम्हाला सांगायचंय, गडी मंडवळ्या बांधूनच पळून आलाय.
लका लका कसं आलं रे त्याच्या बरोबर?
कसं म्हणजे तिथं तिथं आणलंय दावा.
हा.
मद्रासला गेला होता फिराय, तिकडून पोरगी घेऊन आलाय. लग्न आहे आता कोरोनात.
काळी असला रे.
ए पुरीकडे जर बघितलं ना काय तुम्हाला सांगायचं खटके पाहुणं, तिचं ते गाल, तिचं ती ओढ, काय तिचं त्या भोवयावरची ती काजळी, असली जी पोरगी दिसती या नुसती बघितली ना बघितली असं वाटेल की आपण उगच लग्न केले ते.
हम्म. हम्म. हा. अरे मला तर लय भांगार बायको मिळ, अरे बघू सुद्धा वाटत नाही, लय फसलंय काम.
माझा बी तसलाच खेळ झाला त्या पोरीकडे बघितल्यापासून आहे ना, मला बी असं वाटतंय की उगच लग्न करायला काय केली.
माझी तर लय भंगार बायको.
जाऊ द्या, असू द्या, आता देवाच्या दयाने मिळाले ते घ्यायच्या पदरात पाडून. मग गावची बघुली तुमच्याकडे जायची ना?
हाय ते हाय ते की.
ते बघुली घेऊन फटकीर कोरोनात या विषय काय होतोय माहित आहे का, तिथं जर आपण गेलो तर तिथं ती मा- सगळे पाहुणे रावळे गाव जेव्हा येणार उपाय जाता कामा नाही.
हो येतो की हा. इतकी माणसं यायची ती
मरणाचा माणूस सांगितलं टारकानं माणूस लग्नाला येणार आहे.
गप तुझ्या बडाया लय असते त्या.
कोणाच्या बायको शपथ खाऊ तुम्ही सांगा इथं जाता.
आ, तुझ्या वाहला का धोका.
माझी कशाला एकुलती एक- एकच आहे माझी.
हम्म हा मला जाय त्या वय काय नका बोलतो म्हणते येतो की येतो की.
हा, असू दे. बरं ती बघुली घेऊन या तिथं. आणि लग्नाला हजर राहायचं.
अरे त्या चांड्याने सांगितलं नाही तुला का सांगतोय आमंत्रण?
जीवातला जोडदार कोण आहे त्याचा?
तो आहे की पण त्याला सांगायचं काम नाही होईल का
हाय. मी सांगितलं काय आणि त्यानं सांगितलं काय तिथंच पडतं फटकीरनं बघुली घेऊन कोरोनात या हं?
हा हो येतोय लवकर येतो.
ते तुमची कोण आचेरी फिचेरी कोण असतील सगळी घेऊन या संग जाऊ का
सगळे आणतो सगळे आणतो हो हो चाल.
आयला भागला एक दिवस आज गाड.
बापू अय बापू बापू बाहेर या.
हा काय? हा बोल बोल काय आलं
अहो तुम्हाला लग्न लावा येत ना
तुझं लग्न कोण लावले
माझं लावलं की तुम्ही चांगलं लग्न लावलं माझं तुम्ही
मग का चांगलं नाही लागलं
नाही नाही चांगलं झालं की नको.
चांगलं झालं ना मग अजून काय पाहिजे
चांगलं झालं काय तुम्हाला सांगायचंय दिवसातनं तासाला मार खातो बायकोचा इतकं चांगलं झालंय माझं हो धुणं भांडी सारवान खाणं पिणं सगळं बायकोला जागची जाग्यावर करून देतो मी एवढं चांगलं झालंय माझं काय वाईट नाही झालं बघा तुम्ही आजपर्यंत लग्न लावलेल्यातलं कुणाचं चांगलं झालंय ते माझं वाईट व्हायचंय तेव्हा
काय बोलतो कोणाचं हा मग तेच ना हा काय हा
बरं जाऊ द्या मरू द्या हा बंडा नाही का बंडा बंडाने छाव आणलंय पळवून एक.
खरं काय पाखरू?
हो तर. हो त्याचं लग्न लावायचं कोरोनात तुम्ही आहे ना तयार
अरे बापरे हा तुझं लावलं तसं त्याचं पण लावतो हो
देणार ना लावून जा फाटकीरनं काय तुमचं ते असन ते घेऊन या फाटकीरनं त्या पोराचं तेवढं लग्न लावून द्या
हा. बरं बरं देतो लावून येतो मी हा पर त्याच्यामध्ये मला गुंतवायचं नाही ना तू
न- नक्की द्याचाल ना नाही, आ- गुतवाला काय संबंध आहे रीतसर लग्न करायचं आपल्याला सगळं पोराचे अं, पो- पोराचा विश्वास आहे पोरी पोरीचा विश्वास आहे पोरावर
अरे ते झालं दोघांचा विश्वास झाला परंतु त्याने आणली पळून आणि ती जर आपण परत
हा नाही काय पुरीचं म्हणणं आहे बरंच लग्न करायचं तुम्ही नाही बाकीचं मोर्चा राहणार तुम्हाला लावायचं नसलं तर सांग काय गावात काय बाकीची आहे तीच की आम्ही तुमच्याकडे कशाला जख मारायचो होय.
नाही. नाही लावतो लावतो चल करतो ठीक आहे
तुम्ही बाकीचं कशाला उरागताय लावायचं राहिलं बाजूला आणि हे आहे का आणि ते आहे का दक्षिणा घ्यायची आणि निघायचं गप बाकीचा आवाज वाढवायचं काम नाही
बरं बरं चालेल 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 मग काय चल मग
जा आणि येते काय असेल ती घेऊन जाऊ का
हा येतो घेऊन हा ये जा.
अय चिलिमदाजी अय चिलिमदाजी आव चिलिमदाजी हा आपल्याला हार मिळतं ना का अर्जंट
काय झालं वरडाय काय रे कुणाच माहित झालंय
तुमचं तेवढ्या ध्यान आहे कधी गावात एखादा मयत होईल आणि कधी तुम्ही एखाद्याला हार पोचावचा
आता हाराच विचारतोय म्हणून सांगितलं लागा तुला मी
अहो न हो हार काय नुसतं माहितालाच नेत होते का तुमच्याकडून अव लय मोठा जंगी सोहळा आहे जंगी सोहळा तुम्हाला काय सांगायचं आपला बंडा तात्या बंडा तात्यानं सणांग आणलंय सणांग हम्म येडाय का खुळा तुम्ही तुम्हाला सांगतो असलं जे आहे बोलायचं कामच नाही
मग कशाला पाहिजे अ, कुणाचा तो का आता पण खरं तर सांगतोय का तू
अहो, खरंच आहे अख्ख्या मंडपाला असा हारान नुसतं सजवायचं हारान अख्ख्या मंडपाला
हायला अवघड आहे गाड्या
हम्म, म्हणून म्हण हाय का हार अर्जंट मध्ये आ- आणि एक अन दोन आणायचं नाही अख्खा मंडप दहा एकरात सजला पाहिजे असं हार आणायचं ते
हाय की आणतो की मी मग किती आणायचं तर हे आपलं एक माणूस मित्र माझा संग्रामभाऊ जठर म्हणून आहे अ,
हाय का त्यांना सांगा ह्या मोठी दादा काळजाचं लग्न आहे म्हणाव.
हा ती बी ती बी आपल्या काळजा तुकडा आहे लय दिलदार माणूस आहे ती.
हा. आहे की पण विषय कसा आहे माहिती आहे का? एक तर राव त्या गाड्याला कोण्या पोरगी दिली नव्हती आजपर्यंत आता कसं तरी सणांग आले तुम्ही फटकीरनं जावा आणि तेवढं हराज नियोजन लावा.
हा. बरं मी लगेच जातो संग्राम भाऊपाशी आणि हार जेवढं पाहिजे ना तेवढं घेऊन येतो मी लगेच मी लग लगेच येतो लगेच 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 येतो हा
हा. सगळं घेऊन या आणि त्यांना सांगा दहा अकरा डेकोरेशन झालं पाहिजे दहा अकरा हा. यायला लग्नासारखंच लग्न करून दाखवतो फाकड्याचं. आजपर्यंत कोण्या लग्न केलं नसेल असंच लग्न दाखवतो करून.
कुठं बसलंय काय माहिती लगा. ए ते प्यायला का काय करतोय इथं?
काय नाही जरा कंबर दुकान म्हणून बसलोच होतो नाही तर गावाकडेच निघालो होतो.
लका गावभर होडाकला का तुला?
मला होय.
हो.
का?
आला का काय बंडाचं लग्न आहे तिकडे पैसे लागायचं म्हणल्यावर का नसता येतो पोरे फिरवाय तुला पैसे पाहिजे तर.
नाही नाही मी येणारच होतो तुमच्याकडं पण ती थोडस दुकान हे काय निघालो साहेब मी तुमच्याकडे निघालो होतो तेवढ्यात आलात तुम्ही.
पैसे लागायचं असतील ना तुला?
नाही पैसे नाही आहेत का?
देतो की तुला. अरे तिथं का बंडाचं लग्न आहे अख्खं जा- गाव जटतंय का आणि इथं काय करतोय तो दडून बसलाय?
बंडन कधी केलं?
अरे आज लग्न आहे त्याचं बाबा.
अच्छा आज आहे होय.
हो.
हा, मग चला की मग.
सगळं गाव झटतंय सगळी माणसं हे आण ते आण तू काय करतोय इथं?
हा
मला रानात बसलेला का अख्ख्या गावात होडाकला तुला मी.
नाही निघालोच होतो तिकडं.
म्हटलं का तू लय घोड्याचा आहे.
नाही माहित नाही होतं मला.
हा आहे की माहिती. चल लवकर उशीर कर का हा चल.
चला हे निघालो हे काय यायला चला.
हा हा हा.
संग्राम भाऊलाच फोन लावतो आता एकदम दिलदार माणूस आहे. हॅलो संग्राम भाऊ आता आपल्याला हार पाहिलं होतो ते जरा जोडीदाराच्या त्या थोडं लग्नासाठी लागणार आहे मग तेवढं मी येईन हार द्या मला भरपूर मग हा चालते मग हा.
मोहिते तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही राव काय
काय बोलताय राव का?
राव त्या दिवशी जागरणाला भांडे नेले ते अजून आणून दिली नाही राव.
मग द्यायला दिली की मग भांडी काय
एक्स्ट्रा चार्ज लावेल आम्ही.
आपण तुम्हाला काय समजतं का आता कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर घरी पाहुणे रावळी आलेली तिकडे तिकडे चहा पाणी करून त्यांना लावायचं का तुम्हाला भांडीच आणून द्यायची म्या?
आता पाहुण्या रावड्यांचा जाळ हो द्या राव आज अं, ह्याचं लग्न आहे भांडाचं तिथं मला ऑर्डर द्यायची भांडे द्यायची ती.
काय राव. भांडी देतो की मग तुम्ही मला कॉल जर केला असता तर मग मी तुम्हाला कोणाला तर आणून पोच करायला लावली असती की भांडी.
राव असल्या गुणामुळे तुमची गरज कोण करत नाही तुम्ही कामापुरता हातात धरता.
वय तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण जर थोडासा चार माणसं आल्यामुळे जरा थोडा वेळ लागतो मला बी द्यायला हे करायला.
अहो, माणसं सगळ्याच्याच घरी येते की पण यावर काय सांगतो राव वाय तरी मनाचे लाच धरत जावा की.
हा. पण ह्याच्या अगोदर कधी भांडी ठेवली होती का? झाला कार्यक्रम केले की दुसऱ्या दिवशी मी देऊन टाकलेले होते तुम्हाला मी.
काय नाही बंडाचा कार्यक्रम मोठा आहे अं, लागायची ती सगळी भांडी लवकर आणून द्या ती पुन्हा बा भांडा भांडणं काढल माणसा कोणसा तू अंगा बिंगा यायचं ब्या वाटतं मला.
बरं असू द्या तुम्हाला लागणार आहे ते काय?
तर आव, काय राव तुम्हाला कुठवर सांगायचं म्या.
बरं मी काय करतो तुम्हाला पहिली भांडी पोच करतो मी जातो लगेच आणि मग बाकीचं काय असेल ते नियोजन बघतो मग मी बरं चालतं असू देतो मी हा हा हा.
हम्म. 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 हा ते महत्वाचं करा हा हा चालतंय.
मोंट्याला का तो काय मार खायचं काढू नका का अला का ह्या आड रानात कुठं लग्न असतं वय का आणि पोलीस डिपार्टमेंट आणि संघायला का
काय झालं मार खायला? अहो पोलीस साहेब आहेत का नाही फाकड्याच्या ओळखी जायचं तिथं जर बंडा तिच्या लग्नात एखाद्यानं आडकाठी घातली जागची जाग्यावर तिथं वकालच मिटवून टाकायचं.
हा
साहेबाला त्यासाठीच घेऊन आलोया.
लोका तुझा वट आहे का लय
अहो, what? अहो साहेबाचा काय माझा काय बारकी ओळख आहे आणि मला सांगा तुम्ही मोकळे इकडे हात हलवत नुसता आलाय. तुम्हाला काय सांगितलं होतं मी?
सगळं नियोजन केलंय दीपकने बापूने मोहित्यांनी.
कशाचं नियोजन? तुम्हाला म्हणलं होतं का ना गाव जेवण आहे म्हणून?
केलंय की जेवणाचं नियोजन?
काय नियोजन केलं दिप्या?
हो का? भात लाडू बुंदी चपाती वरण सगळं रेडी.
पाहुण्यांना कमी पडलं नाही पाहिजे. बंडा त्याची एकतर चार गावात पाहुणे येते.
हा.
आवाज सकाळपासून नुसती वराडा वराड वराडा वराडा नुसती लग्नाला यायला लागली ती.
हम्म
ट्रॅफिक जाम झालंय सगळं.
फुल झाले पूर्णात गाडी लावाय जागा नाही.
फुल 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 ट्रॅफिक
तुम्हाला सांगतो खटके पाहुण अक्षरशः आहे ना मला तरी एक वाटतंय की दहा एकरात तरी जागा पुरते की नाही माणसांना. एवढं पब्लिक लग्नाला आहे.
माणूस केलंय.
लय मान आणि होय मोहिते तुम्हाला सांगितलं होतं तेवढं मंडपाव सगळ्या हार हातरा म्हणून.
बोला की.
आणलं का तुम्ही हार?
संग्राम भाऊला सांगितल्यापासून एक नंबर डेकोरेशन सगळे एकदम परफेक्टच कार्यक्रम करून टाकला या.
नाही नाही संग्राम भाऊला सांगा आणि त्यांना एवढं बी सांगा की चार गावावरून पब्लिक आले.
हा.
माणसात नाव गेलं नाही पाहिजे.
तुम्ही तिथे गेल्यानंतर बघा.
हा लाइटिंग फिटिंग सगळं टाका म्हणावं मंडपाव काय ठेवू नका.
एक नंबर सगळा कार्यक्रम करून टाकलाय त्याने खुश
नाही नाही एक नंबर का आणि बापू शेणासुरता माणूस पण हात हलवत आमच्या बरोबर आलाय हा.
हा बोला.
अहो लग्न लावा आला उपारणं फिपारणं हाय का नाही?
हवा विसरलो राव
शेजा ही असलं ही सारलं ती सारलं. अहो बंडा तात्या म्हणजे काळीज आहे आपलं. बंडा तात्याचा गाजा वाजा तालुक्यात नाही उभ्या महाराष्ट्रात लग्न झाला पाहिजे.
हम्म
असं लग्न त्याच्या सात जन्मात मागंदी बी कुणी केलं नसन आणि पुढे बी कुणी केलं नसन.
न भूतो न भविष्य.
भूतो ना भविष्यात लग्न करायचं आपल्याला. खटके पाहुणं तुम्हाला सांगतो त्यानं जवळ जवळ पावणे दोनशे पुरी बघितल्या.
हं.
अरे बाप.
पण एक पोरगी त्याला पास करत नव्हती. पण या फाकड्यानं मॉन्टी दादानं त्याला वाहण्यावर पटवून दिलं. तुम्हाला सांगतो जीवातला जीवलग दोस्त म्हणलं किती खर्च होऊ दे माझा. अक्षरशः लग्नाला घोडा लावला होता घोडा. पण तारका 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 घोड्यांना. फुल सगळी घोडी. बंडाचा त्याला म्हणलं काळजी करू नको. घोडा नसला म्हणून काय झालं? तुला ह्यो फाकड्या गाडाव लावून.
बघा.
लय ना कसा बहन या.
सभा! अहो बेकार कंडिशन आहे आपली. आपलं आपल्याला उगा म्हणून गावात नियोजनाचा बादशाह म्हणत नाही ती नियोजनाचा बादशाह.
हाय बरोबर.
आणि म्हणून तर आपण बी सर्वांनी नियोजन एक नंबर केलंय आता.
हं, साहेब
हा मग काय
हा.
तुम्ही सुद्धा काळजी करणार. साहेबांची आणि माझी ओळख.
नाही नाही
अगं बाया सात व किती वर्ष?
लय जुनी. लय जुनी. सात वर्ष झाली आमची दोघांची दोस्ती आहे
सात वर्ष फाकड्या तुरुंगात होतो सात वर्ष.
बघा
हाफ मर्डर केली होती एक. सात वर्ष मी तुरुंगात होतो. सात वर्षात साहेबानं सत्तर वेळा तरी मला मारला असेल.
अरे बाप
लय कामाचा माणूस आहे.
लायकी लायकी
काम नाही नाही पिरमान.
लायकी
लायकी आपली.
हा.
वांगाळ काम आहे आपलं. पण लग्न धोमधडाक्यात झालं पाहिजे. बँड लावा ताशे लावा तुताऱ्या लावा पिपाण्या लावा पण बंडा तात्याचं लग्न असं जे झालं पाहिजे उभ्या महाराष्ट्रात कुणाचं लग्न झालं नसेल असं झालं पाहिजे. चला.
हा, आता दोन मिनिटात येतय ते
दोन मिनिटाला चार मिनिटं करून टाकू.
गप्प.
ऐ का?
त्याचं काय
ऐ बंडा तात्या अगं बाया सगळं गाव घेऊन आलो ना बघ इकडे बघ ए चिलिमदाजीला सांगितले मंडपावर सगळ्या हारबीर टाका नियोजन त्यांच्याकडे दिले बापू
आला वा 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 हा. हा. काय दिलंय ना हा
ओके केले
इकडे बघ बापू ए लग्न लावा नियोजन त्यांच्याकडे इकडे बघ दिप्यानी खटके पाहुण
हा बापूकडे का हा अरे पा- वा वा
मामा
त्यांना सांगितलंय ऐक चार गावाला पूर्ण इतकं जेवण बनवा म्हणून सांगितले हा.
हा हा अ, कि- केलं व्यवस्थित सगळं बघ मी म्हणलं ना तुला मोंट्यावर आपला लय विश्वास आहे जीव आहे आपला कशी फुल तयारी केली अ, ए, पण मोठ्या इकडे रे.
हा?
साहेब कशाला आणलं हा?
साहेब होय सांगतो की तुला हो का साहेब
हा. हा.
हम्म.
ह्यो पोरगा
हा.
हा हा
ही पोरगी
हा.
बर हम्म.
हा? आता मला सांगा पोराच्या माग कोण उभं राहणार आहे
हम्म.
अहो मीच की राव मीच मुलाचा मामा आहे काय अडकाटे अण्णा करावं लय दिवसात लग्न जमलंय त्याच मामा
हो का
हम्म.
हम्म. ते मामा आहे त्यात
हे खटके भावना
हा मामा
ते मामा
पुरीच्या माग कोण उभं राहणार आहे
हो का साहेब मी साहेब मुलीचा मामा आम्ही बी काय म्हणलं आम्हाला मानपण मिळेल जरा थोडासा म्हणून आम्ही सगळेजण इथं आलोया
चिलिमदाजी
हा बरं हा
हम्म.
लग्न कोण लावणार आहे बापू कान पिळायला कोण दिप्या
हा. बापू हा कोण आहे? वा, अरे मायला माय म्या- मेवना झाला माझा हे.
हा.
आईला होय.
बर साहेब
हम्म.
हा.
तुम्हाला काही विचारायचंय का
विचारणार आहे ना
काय
हा विचारा
विचारणार वय किती रे तुझं
अ, काय साहेब पंचवीस हा
तू तर दिसतोय की नाही म्या वयाचाच मुलीच
अ, म- पोरीचं वय
हा
सतरा.
अ, ते, हे काय, स- स- साहेब असं आता सतरा आहे पण पुढच्या वर्षी होईल की अठरा होईल ना अठरा तेवढी थोडीच राहणार आहे होईल ना अठरा होईल पुढच्या वर्षी
हा.
अरे उद्या होईल म्हणजे तुला माहीत नाही का अल्पवयीन व- वयात लग्न करणं कायद्यानं गुन्हा आहे तुला माहीत नाही का हा चल रे कोण लावतंय लग्न चल पाठ कर ना एक नाही तर चल चल मग काका कोण
हा? अरे बंडा तात्या काय पाहिजे लागा तुला अल्पवयीन लागा ही पोरगी पळवून आणली तो आणि कुशालराव बापू तुम्ही लग्न लावा आलाय आणि चिलिमदाजी तुम्ही राव पोरीच्या माग उभा राहा. अहो खटके तुम्हाला तरी थोडंफार वाटायला पाहिजे राव तुम्ही अल्पवयीन पोरांना मदत करताय
वय वाढेलच की आता परत
अहो महिन्याने होणारच आहे आठ
हा वाढ या साहेब, तुम्ही हे न्या.
वाढेल तुम्ही काका आहे का चला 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 पोलीस स्टेशनला हा काय नाही नाही चला चला तुम्ही कोण आहे मामा
ए कार काय राव तू काय
मामा.
चला चला पोलीस स्टेशनला ओढे
काय कुठ काय राव तू काय तू तोंडी मांडुळेच राव हा मला वाटलं ना राव अरे दोस्त आहे राव ये दोस्त नाही दुश्मन आहे दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा हा हा, का
उठ. चल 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 तिथं चल चल चला मामा चला पटकर ना हे असलं
काय नाही हो काही घेऊन जावा. जावा
बसून काय जाऊ
करताय किती किती
जा
टाकतोय
लावले लग्न तुम्ही ओट उठतो का नाही का ती पडेल अंगावर चल
हा,
उठा.
हो काका काय कळतं का नाही तुम्हाला हा
आयला.
हो साहेब थांबा जरा.
काय सांगा?
थांबा जरा थोडस काय तुम्ही हा?
अरे तू तर डाकू का दिसतोय की किती लग्न लावले तू चल चल रे, चल लवकर कान कस पडेल हा
न्या न्या साहेब न्या जाऊ द्या. चल. इकडे इकडे लपलंय या बाबा
ए कुठे चल अरे अरे.
साहेब चांगला का नाही ह्यांच्यावर मोठा गुन्हा दाखल करा आणि कमीत कमी सहा सात वर्ष तरी सुटली नाही पाहिजे. मरणाचा त्रास दिला होता या गाववाल्यानं मला बी. जाऊन दे आता कशी गुंतवून दिली ती आता कळ ह्यांना आपल्या नादा लागायचं म्हणल्यावर परत कसं होत ते. <laughs> सोपं आहे का? अरे नियोजनाचा बादशाह म्हणतात, नियोजनाचा बादशाह.
गुलाल उडतो विरोधकांचा अहो गुलाल उडतो विरोधकांचा होते या पळापळ होते नुसती तारांबळ उडते नुसती तारांबळ होते नुसती तारांबळ गावाची या तारांबळ उडते नुसती तारांबळ.